हाय नमस्कार मैत्रिणींनो, आपणा गृहिणींची घरातली कामं आहेत ना काही संपतच नाहीत. म्हणजे ते असं म्हणतात ना, घरात असलं ना की आपलं घर आपल्याला काम सांगतं. ते अगदी बरोबर आहे. कितीही कामं केली ना तरी काही ना काहीतरी एखादं काम तरी शिल्लक राहिलेलंच असतं. यासाठी काय करायचं की वीकली प्लॅनिंग करायचं कामांचं, म्हणजे कुठल्या दिवशी कुठली कामं करायची आहेत हे ठरवून ठेवायचं. त्यामुळं आपली ऐन वेळेला गडबडसुद्धा होत नाही, त्यामुळे चिडचिडसुद्धा होत नाही. तर आज आहे शनिवार आणि शनिवारची माझी काही कामं ठरलेली असतात, जसं की शेंगदाणे भाजून ठेवणं, त्याचं कूट करणं, आलं लसूण पेस्ट करणं किंवा रवा भाजून ठेवणं, खोबरं आहे ते खिसून ठेवणं, अशा गोष्टी मी शनिवारी करत असते. त्याचं कारण म्हणजे शनिवारी मला थोडाफार वेळ मिळतो दुपारी आणि रविवारी सगळेजण घरी असतात, त्यामुळे बाकीची काही कामं करायला वेळ मिळत नाही. आणि खरं तर आठवड्याची सुरुवात सोमवारपासून असते, पण जर आपण आधीच ही तयारी करून ठेवली असली ना, म्हणजे आता रवा भाजून ठेवला ना, म्हणजे मग आठवड्याभरासाठी म्हणजे काय आपण आठवडाभर रोजच उपमा करत नाही, पण एखाद्या दिवशीची मग ती तयारी होऊन जाते. त्याच्यानंतर आपल्याला कालवणासाठी वगैरे सुक्या भाजीसाठी शेंगदाण्याचं कूट लागतं किंवा आलं लसूण पेस्ट लागते. मग या गोष्टी जर तयार असतील ना तर मग आपली स्वयंपाक करताना गडबड होत नाही. म्हणजे बघा, ऐन वेळेला स्वयंपाक करताना लक्षात आलं की कूट संपलंय, मग परत शेंगदाणे भाजत बसा, मग कूट करत बसा, यामध्ये आपला भरपूर वेळसुद्धा जातो. किंवा आलं लसूण पेस्ट जर असेल ना घरामध्ये तर आपण कितीतरी व्हेरिएशन करू शकतो भाज्यांमध्ये. किंवा ऐन वेळेला जरी आपल्याला काही वेगळा नाश्त्याचा प्रकार करावासा वाटला, कटलेट वगैरे, तर या गोष्टींमध्ये तर आलं लसूण पेस्टही लागतेच. त्यामुळं मग शक्यतो मी या गोष्टी आहेत त्या आधीच करून ठेवते. आता अगदी खूप दिवसांसाठी नाही, पण आठवड्याभरासाठी तरी ही तयारी आपण करून ठेवूच शकतो. तर रवा आहे तो मी कोरडाच आधी भाजून घेते आणि त्याच्यानंतर मग थोडंसं तेल टाकून भाजून घेते. आता एकाच दिवशी सगळी कामं पण करायची नाहीत, म्हणजे ही एवढीच कामं मी सॅटर्डेला करते. भाज्या वगैरे असतात त्या निवडून ठेवणे वगैरे, तर रविवारी भाज्या आणतो, त्यामुळं मग त्या दिवशी भाज्या ठेवल्या जातात. तर असं थोडं आठवड्याभराचं प्लॅनिंग केलं ना, म्हणजे मग एक दिवस काम आणि आठवडाभर आराम असं म्हणू शकतो. आता आराम वगैरे असं काही नसतं हो, पण तेवढीच आपली गडबड होत नाही. आणि सकाळी ज्यांना डबे द्यायचे असतात ना त्यांना तर ही गडबड माहितीच आहे की ऐनवेळेला जर काही संपलेलं असेल, तयार नसेल तर मग किती चिडचिड होते. त्यामुळे मग मी हे ठरवून ठेवलेलंच असतं. आता आपण अगदी प्लॅनिंग ठरवलेच ते त्याप्रमाणे व्हायलाच पाहिजे असं काही नाही, कधी कधी त्याच्यामध्ये खंडसुद्धा पडतो, पण शक्यतो माझा प्रयत्न असतो की असं करून ठेवायचं. आजचंच बघा, आज मला ही सगळी कामं करून बाजारात सुद्धा जायचं आहे मैत्रिणीसोबत. म्हणजे आमच्या शेजारच्या विशाखा वहिनी आहेत, त्यांना मॅचिंग ब्लाऊज घ्यायचे आहेत. आणि म्हटलं आता जातोच आहोत बाजारात, तर संक्रांतीच्या हळदी कुंकवासाठी काय वाण मिळते ते सुद्धा बघूया. अशी कुठलीही खरेदी करताना मैत्रिणीसोबत असली ना की मग मजा येते. तर आता 5 वाजता जायचं ठरले, तर त्याआधी मला ही सगळी कामं करायची आहेत. तर शेंगदाणे आणि रवा भाजून झाले, तर माझं प्लॅनिंगने काम असतं. आधी शेंगदाणे भाजले, नंतर रवा भाजला, त्याच्यानंतर मी खोबरं भाजणार आहे. आणि जो या बाजूला रॅक होता ना, तर त्याची जागा बदलली आहे बघा, या बाजूला ठेवलाय मी, म्हणजे ती तेवढी सुद्धा स्पेस आहे ती वापरायला मिळते मला. तर शेंगदाणे आणि रवा कोरडेच असतात, तर ते भाजताना काही कढई वगैरे खराब होत नाही, पण खोबरं भाजल्यानंतर थोडीशी कढई खराब होते. तर ओळीने असं मिक्सरचं भांडंसुद्धा असंच वापरायचं.
तर आधी
कूट करून घेतलं, त्याच्यानंतर खोबरं बारीक करून घेतलं आणि आता आलं लसूण, म्हणजे जास्तीची भांडीसुद्धा पडत नाहीत. तर आता हे सगळं करता करता फोनवरती गप्पासुद्धा चालू आहेत.
त्यामुळं गप्पा मारत मारत ही कामं करणं चालू आहे. उलट मी तर असं बघितलंय की गप्पा मारत अशी कामं केली ना की पटकन कधी होतात ते समजत सुद्धा नाही. तर आता ही कामं करून झालेली आहेत आणि आता आम्ही दोघे निघालेलो आहोत बाजारात. आमच्या इथे सहेली मॅचिंग सेंटर म्हणून आहे, तिथं खूप छान छान मॅचिंग ब्लाऊज पीस वगैरे मिळतात. तर इथं मला हे नवीन बघायला मिळाले aari workचे. सध्या aari workचा खूप ट्रेंड चालू आहे. तर इथं आम्हाला हे ब्लाऊज पीस बघायला मिळाले. छान छान डिझाईन होती. फक्त aari workचे असतात ते थोडे कॉस्टली असतात. तर इथं होते ते 700, 800, 1000, 1200 असे होते रेंजचे. म्हणजे जशी डिझाईन वाढत जाईल त्याप्रमाणे त्याचे रेट वाढलेले होते. सुंदर होते हे सगळे डिझाईन. आणि कालच मी तुमच्याशी माझा ब्लाऊज कलेक्शनचा जो व्हिडिओ आहे तो शेअर केलेला आहे, बघितला नसेल तर नक्की बघा. कारण साडी किती पण सिंपल असली किंवा किती पण चांगली असली ना तरी तिचा ब्लाऊज मात्र व्यवस्थित शिवला असेल ना तरच ती चांगली दिसते. त्यामुळे ब्लाऊज व्यवस्थित शिवलेला असावा असा माझा प्रयत्न असतो. कारण साडी कशी दिसते याचा ओव्हरऑल लुक आहे ना तो ब्लाऊजवरतीच डिपेंड असतो. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे aari workचे पॅचेससुद्धा मिळतात वाटतं, म्हणजे आमच्या इथं तर नाहीत मिळत, मुंबईमध्ये वगैरे मिळतात. तर ते सुद्धा आपण लावू शकतो, पण ते बहुतेक मशीन मेड असावेत कारण ते थोडेसे स्वस्त असतात. पण इथं मात्र आम्हाला खूप सुंदर सुंदर अशी डिझाईन बघायला मिळाली. त्याशिवाय आपण ना वाण म्हणून ब्लाऊज पीससुद्धा देऊ शकतो. म्हणजे त्यांनी काही ब्लाऊज पीस दाखवली चांगली होती तर तीसुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो. खरं तर वाण म्हणून पहिले ना अशी ओटी किंवा स्त्रीच्या ज्या सौभाग्य अलंकाराच्या ज्या गोष्टी असतात ना तर त्याच वाटल्या जायच्या. नंतर त्याच्यामध्ये असं विविधता येत गेली. तर इथं ब्लाऊज पीसची भरपूर व्हरायटी होती, भरपूर ऑप्शन होते. पण जेव्हा आपल्याला असं वाण म्हणून द्यायचं असतं ना तेव्हा आपलं बजेटसुद्धा बघायला लागतं. आणि हे जे वर्कचे ब्लाऊज पीस होती ना तर ती सुंदर होती, पण 250 रुपयांना एक अशी होती. आणि वस्तू घेताना ना क्वांटिटी पण बघावी लागते. काही गोष्टींमध्ये ना तेवढी क्वांटिटी मिळत नाही आपल्याला, पण ब्लाऊज पीसचं तसं नसतं, आपल्याला हवी तेवढी क्वांटिटी याच्यामध्ये मिळू शकते. आणि हा एक दुसरा एक प्रकार त्यांनी दाखवला, तो सुद्धा छान होता. आणि खण साडीवरचा एक ब्लाऊज पीस मला बघायचा होता, तो सुद्धा बघितला. आणि पैठणीवरचा मॅचिंग ब्लाऊज पीस मला हवं होतं म्हणून मी बघत होते. तर ही व्हरायटी मला तिथं बघायला मिळाली, कारण पैठणी माझी खूप जुनी आहे, अजून पण सुंदर आहे. आणि त्याच्यावरचा ब्लाऊज आहे तो ऑब्व्हियसली आता मला होत पण नाही आणि तो खराब पण होऊन गेला आहे. आणि मागे मी एका इन्स्टा पेजला बघितलेला तर अशाच टाईपचा होता, फक्त तो स्टिच केलेला होता. पण मला थोडासा प्लेन हवा होता त्या पैठणीवरती, म्हणून मी काय हा घेतला नाही. आणि आता म्हटलं चला वस्तूंमध्ये काही वाण म्हणून मिळते का बघूयात. तर आमच्या इथे फनफेअर लागलेला आहे, म्हणजे दरवर्षीच ते असतं जानेवारीमध्ये. डिसेंबर जानेवारी म्हटलं की हे असे काही ना काहीतरी प्रोग्राम चालूच असतात. आणि फनफेअरसारख्या ठिकाणी म्हटलं सगळीकडे जायची गरज नाही, एकाच ठिकाणी भरपूर व्हरायटी आपल्याला बघायला मिळतील, म्हणून मग आम्ही तिथं गेलो आणि तिकीटं काढली. आणि तिथं ना लकी ड्रॉ बॉक्स होता, म्हणजे दररोज एक पैठणी तिथं देत होते. तर म्हटलं बघूयात आपल्याला लागते का, पण माहिती होतं एवढ्या सहजासहजी तर काही मिळत नाही आपल्याला. तर दरवर्षी हे फनफेअर येतं, दरवर्षी खरं सांगायचं तर त्याच त्याच गोष्टी असतात, पण तरीसुद्धा नव्याने तिथं जाऊन फिरायची हौस भारी. तेवढाच एक फ्रेशनेस, बाहेर थोडंसं जाऊन आलं की फ्रेश वाटतं. तर इथं हे पाऊच वगैरे होते, 150ला होते. त्यानंतर साडी बॉक्स वगैरे होते.
तर हे आता ऑलरेडी माझ्याकडे आहेत. पण खरंच या गोष्टी खूप उपयोगी पडतात बरं का. हे ऑर्गनायझर असतील ना तर आपलं कपाट एकदम व्यवस्थित दिसतं आणि भरपूर व्हरायटीसुद्धा होती इथं. ॲक्च्युली जेव्हा आपल्याला गोष्टी हव्या असतात ना तर तेव्हा त्या वेळेवर मिळत नाहीत, म्हणून आधीपासून अशा गोष्टी घेऊन ठेवल्या की बरं असतं. नाहीतर मग ऑनलाईन तर मिळतातच, पण ऑनलाईनपेक्षा अशा समोर बघितल्या की बरं वाटतं. आणि इथं ड्रेससुद्धा होते, गाऊनसुद्धा होते, छान होते ते पण. आणि ज्वेलरी मात्र खूप सुंदर सुंदर होती. ज्वेलरीची दुकानं ना नेहमीच दरवर्षी खूप छान छान असतात, म्हणूनच मला इथं बघायचं होतं की इथं वाण म्हणून देण्यासाठी काय मिळतंय. म्हणजे आपण जे आर्टिफिशियल गजरे वगैरे केसांमध्ये लावतो ना किंवा ह्या अशा क्लिप असतात तर त्या छान वाटतात. तर मनात विचार आला हे घेऊ काय, पण त्याच्याकडे एवढी क्वांटिटीच नव्हती आणि मला अजून वेगळ्या प्रकारचं हवं होतं, तर ते काय तिथं मिळालं नाही. अशा प्रकारच्या क्लिप होत्या आणि ह्या अशा प्रकारच्या रिंग्ज वगैरे असतात तर त्या होत्या. तर इथं काही वेगळं आम्हाला काही असं वाण म्हणून बघायला मिळालं नाही, सगळं होतं ते प्लास्टिक होतं. म्हणून म्हटलं चला दुकानामध्ये बघूयात. आणि तिथे ह्या अशा चिनी मातीच्या बरण्या होत्या, छान वाटतात यासुद्धा, पण मी एक वर्ष ह्या वाटलेल्या. आणि ही धूपदाणी असते ना तर ती सुद्धा छान होती, फक्त ह्याच कलरमध्ये होती ती. आणि ह्या अशा प्रकारच्या डिश होत्या, पण ह्या खूपच छोट्या होत्या, जरा मोठी साईज त्याच्यामध्ये नव्हती. आणि काही बाउल होते ते तर खूपच मोठ्या साईजचे होते आणि शिवाय कॉस्टलीसुद्धा होते, कारण हे सिरॅमिकचे होते. आणि काही प्लास्टिकचे सुद्धा होते, तर प्लास्टिकचे तर आता काही मी देणार पण नाही, कारण मी स्वतः पण ते वापरत नाही. आता काय राहिलं तर वेगळे असे सिरॅमिकमध्ये जे डिश असतात ना, जे सर्व्हिंग डिश म्हणून आपण वापरू शकतो, तिथं मागे मी बघितलेल्या, तिथून मी आणलेली सुद्धा आहे एक, पण आत्ता तिथं ती नव्हती. खरं तर ना डीमार्टला वगैरे खूप सुंदर सिरॅमिकमध्ये मिळतात, पण डीमार्टला गेले तेव्हा माझ्या लक्षात नव्हतं की या गोष्टीसुद्धा घ्यायला पाहिजे म्हणून. स्टीलमध्ये इथं भरपूर व्हरायटी होती, पण काय घ्यायचं हे नक्की होत नव्हतं, कारण आपल्याला नेहमी असं वाटतं की काहीतरी युनिक असं द्यावं आपण सगळ्यांना. त्याच्यानंतर मी केळीच्या पानाच्या आकाराच्या जे डिश असतात ना स्टीलमध्ये, त्या बघत होते, पण त्यासुद्धा इथं नव्हत्या, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये नव्हत्या. पण इथं ना बाकीच्या सुद्धा गोष्टी खूप छान मिळतात. बघा हे कंटेनर आहेत ना, ते सुद्धा खूप सुंदर सुंदर मिळतात इथं. आणि मला आवडतं असं बघायला, कारण जेव्हा आपल्याला कधी हवं असतं ना तेव्हा आपल्याला माहिती असतं की कुठं काय मिळतं ते. आणि इथं करंजीचा साचा पण छान होता. तर म्हटलं तांब्यामध्ये काय व्हरायटी आहे ती बघूयात, कारण मागे मी एक अगरबत्ती स्टँड आणलेला तर ते खूप सुंदर होतं, पण आता इथं ते नव्हतं. आणि ही हंडी किती सुंदर आहे बघा. भांडी म्हटलं ना की आपण बायका अगदी आवर्जून तिकडे बघतो. आणि हा सुद्धा कंटेनर मला खूप आवडलाय, फक्त थोडासा कॉस्टली आहे, 300ला एक होता म्हणून मी घेतला नाही, पण आहे सुंदर. मग अशीच शोध मोहीम चालू होती की काय घ्यायला पाहिजे, काय घ्यायला पाहिजे. भरपूर भांडी वगैरे बघितली, पण ती काही एवढीशी आवडली नाही. तुमचंसुद्धा असंच होतं का मैत्रिणींनो की खूप कन्फ्युजन होतं की काय गोष्ट घ्यायला पाहिजे? आणि आता इथं तर काही नाही घेतलं, कारण खूप उशीर झालेला, त्याच्यामुळे मग परत घरी आलो. आता पुन्हा शोध मोहीम करावी लागणार. तर असा हा आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह.